सातारा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यासह नेते जयंत पाटील, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण, खासदार श्रीनिवास पाटील उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. सातारा जिल्ह्याचा विकास आणि सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणं यावर भर देण्यात येईल, असं आश्वासन शशिकांत शिंदे यांनी यावेळी दिलं.
सातारा जिल्ह्याचा विकास करणे, सर्वसामान्यांना न्याय मिळेल अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी आहे, थेट भेटून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणे हा माझा अजेंडा असेल.
सातारा लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष म्हणून सागर भिसे यांनीही आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. त्यामुळे या मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून दोन आणि अपक्ष एक असे तीन अर्ज दाखल झाले आहेत.